तारखेला येताना पोरग्याला घेऊन या.
हा
म्हणजे पोरगा सांगेल की मी काय करायचं, म्हणजे वकील काय व्हायचं, काय शेती काम करायचं, का डॉक्टर व्हायचं.
हा हा शाबास शाबास.
मी जे जे साहेबाला म्हणलं, जे जे साहेब येताना पोरगा घेऊन आलो असतो, परंतु अजून मला मुलगा व्हायचा आहे.
स्पष्ट. हा आला असतो तो. व्हायच्या आधीच, अरे लग्न व्हायच्या आधीच होऊ दे ना, व्हायच्या आधीच कशाला करतोय?
अरे रात्री सपान पडलेलं ती नवरा सांगत होतो तुम्ही.
अरे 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 स्वप्न हे कोणाला सांगू नाही, पण त्याची मन आहे.
काय
स्वप्न हे तुला सांगायचं. तू माझ्या जीवाचा यो, तू माझ्या जीवात नाहीस आहे का नाही?
लहानपणीचा मित्र आहे की नाही?
मला सुद्धा सपान पडलं, हे तुझ्यासारखं नाही.
काय सांगतो मग?
हे अरे असं सपान पडलं की मी स्वप्नातच घर बांधाय काढलंय.
काय सांगतोस?
ए,
म्हणजे स्वप्नात तो घर बांधाय काढलं,
बंगला बांधाय सुरुवात.
बंगला बांधाय सुरुवात.
आपण दोघं मित्र मित्र मारुतीच्या देवळात एका वाकडात झोपलोय.
मग हा अरे लहानपणापासून आपण त्या जाती म्हणलं झोपलं असेल.
झोपलेलं म्हणजे हा जसं मी सुरुवात केली, पहिला टिकाव मारला असं म्हणून वाजलं.
केली, पहिला टिका मारला, अरे दे, दुसराही मारला, अरे
दुसरा बी टिकाव मारला, आवाज वेगळाच यायला लागला. दोघं तरी एका वाकडात झोपलेलो.
दोघे एका वाकडा झोपलेलो.
म्हटलं तिसरा टिकाव टाकायचा, घरी जायचं.
टाकायचा, घरी जायचं, मारला.
तिसरा टिकाव मारला, तिथं लागून माघारी आयला.
हा
मला इथं मुरम नाही किंवा खडूक नाही, वेगळाच आवाज आलाय.
काय करायचं मग?
दोघं तरी एका वाकडात झोपलेलो.
झोपलेलो
साईडनी माती उकराय सुरुवात.
केली.
खाली वाकून जर बघतोय, हांडा दिसला मला.
काय
हांडा,
नवनाथ, अहो तुम्हाला हांडगा लागला,
अरे हांडा सापडला.
हांडा सापडला, धन सापडलं, उचलायचा, मोजायचं,
अरे धन धन सापडलं. आता म्हटलं हांडा उचलायचा, माघारी पैसे मोजायचं. दोघं तरी एका वाकडात झोपलेलो, झोपीतच चाललंय.
झोपलेलो, झोपलं चाललंय, धरला हांडा, वर उचला लागला
धरला हांडा असा वर उचलायला लागलो, भानगड वेगळीच. काय तिसरा टिकाव लागला हांड्याला, पडलं बॉल.
हांड्याला. बर
हा बॉल पडलं, पैसे साधाय सुरुवात.
सुरुवात करायचं काय?
आता करायचं काय? दोघं तरी एका वाकडात झोपले, झोपीत डोकं चालवलं, हे असं बोट धरलं, जिथं गळतंय तिथं असं बोट लावलं.
दोघा एका वाकडं झोपलेलो. काय केलं? बर हा तिथं वाट लावलं.
<laughs> आता कळेल का पैसे सांगतील का?
आता कळेल का? पैसे सांगतील का?
साईडला घेऊन आलो, खाली टेकवायचो, एवढ्याच जागा <laughs> झोप झाली जागी.
घेऊन आला, टेकवायचा. मग हा
अरे कशाचा हंडा आणि कशाचा पैसे?
मग
बघतोय बोट तुझ्या डोंगराला बोट.
काय आईचा नालायक, तिथं डोंगरात बोट घालायला लागला नालायक.